नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, खुश खबर, मोठी खुश खबर, एकदम पक्की बातमी आज मी घेऊन आलेलो आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी, त्याचबरोबर दिव्यांग योजनेतील लाभार्थी, विधवा महिला लाभार्थी, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी आणि इतरही जे काही योजना त्या सर्व लाभार्थ्यांना आता नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे याची खूप दिवसांपासून ते वाट बघत आहेत आणि त्यांना आतुरता होती की हे पैसे आपल्याला कधी मिळणार आहेत, कारण की आता आठ दहा दिवस होत आले आहेत, आज अकरा दिवस होत आले आहेत आणि अजूनही तो निधी जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला माहीत असेल की विविध कारणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून स सोशल मीडियावर अशा प्रकारे सांगण्यात येत आहेत की डी बी टीवर खूप मोठा दडपण आला आहे किंवा जास्त बोजा झालेला आहे आणि त्यामुळे हे जे पैसे आहेत हे टाकण्यास विलंब होत आहे. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेचे पैसे असतील किंवा मग आपल्या जे काही शेतकऱ्यांचे पैसे असतील, ह्या पैशांचा वाटप सुरू असल्यामुळे दिव्यांग असतील किंवा मग संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी असतील यांना पैशांचा वाटप उशिराने होत आहे. अशा प्रकारातली कारणं किंवा मग निवडणुकीचे जे काही आचारसंहिता लागलेले अशा प्रकारचे कारणं काही जे यूट्यूबर्स आहेत हे देत आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, इथं एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे काही कारणं सांगत आहेत हे कारणं साफ चुकीचे आहेत. एक गोष्ट असू शकते की डी बी टीवर खूप मोठं दडपण आलेलं आहे असं म्हणत आहेत, तर मग डी बी टी का फक्त लाडक्या बहिणींची आणि शेतकऱ्यांची ही एकत्र होत आहे, किंवा मग या अगोदर का लाडक्या बहिणींना पैसे दिलेले नाही आहे एक ते पाच तारखेपर्यंत किंवा मग दहा तारखेपर्यंत, किंवा मग आपले जे संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत यांना पैसे मिळाले नाही आहेत का या अगोदर सहा तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत मिळालेले आहेत, मग त्यावेळेस असं दडपण का आलं नाही या डी बी टीवर, फक्त याच वेळेस का आलं आहे? आज आज अकरा दिवस झाले, विलंब झाला. तर हे म्हणणं साफ चुकीचं आहे की डी बी टीवर बोजा वाढल्यामुळे हे आपल्याला प्रॉब्लेम जात आहे. तर मग आता बोजा वाढल्यामुळे आज अकरा दिवस झाले अजून बोजा निघालाच नाही आहे का? तर हे सर्व सब चुकीचं आहे. काहीही सांगायचं म्हटलं म्हणजे तर ठीक आहे, आपण वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर बघा, आनंदाची गोष्ट अशी आहे की नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे. त्याची तारीख फिक्स झालेली आहे. आता तारीख मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचबरोबर मी का सांगत आहे ही तारीख हे सुद्धा तुमच्या लक्षात आणून देणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर मी तुम्हाला एक जो शासन निर्णय आहे, शासन जी आर आहे तो दाखवत आहे आणि याची तारीख तुम्ही बघू शकता अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच की आजचाच हा शासन निर्णय आहे आणि आजच हा शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णय काय बघून घ्या. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांचे अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, अर्थसहाय्याचे जे वितरण आहे, विशेष सहाय्य लाभार्थ्यांना हे डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात यावे अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचं जे हा तुम्ही बघू शकता अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. तर नोव्हेंबर महिन्याचं जे अनुदान आहे ते डी बी टी पोर्टलमध्ये मार्फत टाकण्यात यावं असं या प्रकारचा शासन निर्णय. थोडक्यात आणखीन वाचून घेऊया. तर पुढे जाण्या अगोदर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हा शासन निर्णय जो आहे नोव्हेंबर महिन्याचा या अगोदरच आलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की नोव्हेंबर महिन्याचे पैसे जे आहेत ते आलेले आहे. हो, बरोबर आहे, मी सुद्धा याबद्दलचा व्हिडिओ टाकलेला आहे. तीस तारखेला तो शासन निर्णय आला आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. परंतु हा जो शासन निर्णय आलेला हा आज आलेला आहे आणि हाच शासन निर्णय खास आहे आणि म्हणून आज हा शासन निर्णय आलेला आहे म्हणून तुम्हाला जे अनुदान आहे आता हे लवकरच लगेच मिळणार आहे. आता बघा काय लिहिलेलं आहे यामध्ये, थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा यामध्ये सुद्धा सेम तेच सांगितलेलं आहे जे की तीस नोव्हेंबरच्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलं होतं की नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे जे अनुदान आहे ते डी बी टी पोर्टलद्वारे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात टाकण्यात यावे आणि त्याचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु तो तीस नोव्हेंबरचा तीस ऑक्टोबरचा शासन निर्णय होता आणि आज हा अकरा नोव्हेंबरचा शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे हा नवीन आजचा निर्णय आहे आणि हा निर्णय डबल का काढण्यात आला याबद्दल तुम्ही थोडा विचार करू शकता. तीस तारखेला शासन निर्णय काढण्यात आला, परंतु अकरा दिवस झाले तरीही अजूनही जो निधी आहे, जो अनुदान आहे ते सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनही आलेला नाही आहे किंवा सरकारी जे पोर्टल आहे सामाजिक न्याय विभागाचं त्यावर सुद्धा मॅसेज आलेला नाही आहे की हे पोर्टल बंद राहणार आहे, कारण की बाकी जे लाभार्थी आहेत त्यांचं जे वितरणाचा कार्यक्रम आहे निधी वितरणाचा तो चालू राहणार आहे, म्हणून हे पोर्टल दोन दिवस बंद राहणार आहे. तर अशा प्रकारचा मेसेजसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही आहे. परंतु हा शासन निर्णय आता काढण्याचं कारण हेच आहे की आपल्याला जे अनुदान आहे हे उद्यापासूनच आपल्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. शासन निर्णय आलेला आहे आणि बारा तारखेला म्हणजेच की उद्यापासून बारा अकरा दोन हजार पंचवीसपासून जे अनुदान आहे सर्व निराधार बांधवांचे, दिव्यांग बांधवांचे, विधवा महिलांचे, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असोत किंवा मग वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी असोत, यांचे सर्वांचे जे अनुदान आहे ते उद्यापासून त्यांच्या बँक खात्यात टाकण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच तुम्हाला मॅसेज तुमच्या फोनवर येणार आहे. म्हणजेच की तुम्ही बघू शकता की सकाळी अकरा किंवा मग दहा वाजताच आपल्याला तो मॅसेज जो असतो निधी वितरणाचा कार्यक्रम सुरू राहणार आहे तो शासकीय पोर्टलवर दिसणार आहे. म्हणजेच की तुम्हाला अकरा वाजल्यापासूनच याची सुरुवात होऊ शकते. तर हे उद्याचा अंदाज आहे, उद्यापासूनच आपल्याला आता खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा शासन निर्णय आज आलेला आहे आणि या अगोदरसुद्धा आलेला आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे आलेले नव्हते. परंतु आज जो शासन निर्णय आलेला आहे हा त्वरित आणि लवकरात लवकर नंतर डबल पुन्हा काढण्यात आलेला आहे, कारण की अजूनही पैसे मिळाले नव्हते म्हणून आणि हा शासन निर्णय काढता बरोबरच लगेचच आता उद्यापासून तुमच्या सर्वांच्या खात्यांमध्ये आता पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, एक गोष्ट आणखीन इथं लक्षात घ्या की डी जे काही आपलं सामाजिक न्याय विभागाचं जे शासकीय पोर्टल आहे त्यावर जो मॅसेज आपल्याला झळकतो की दोन दिवस हे पोर्टल बंद राहणार आहे, निधी वाटपाचा कार्यक्रम चालू असल्यामुळं, तर असं हे पोर्टलवर मॅसेज आल्यानंतरही असं कधी कधी होऊ शकते की दुसऱ्या दिवशीसुद्धा या निधीचा वाटपाचा कार्यक्रम चालू होतो. कधी कधी समजा लगेच त्या दिवसापासून सुरुवात होते, परंतु कधी दुसऱ्या दिवशीपासून सुद्धा याची सुरुवात होते, याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे असं समजा तुम्ही की उद्यापासूनच याची तुमची जे निधी वाटपाचा कार्यक्रम आहे, जो निधी आहे तो हंड्रेड पर्सेंट तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे, कारण की शासन निर्णय आज आलेला आहे आणि यावरूनच कळते की दु दुसऱ्यांदा शासन निर्णय काढण्याचा त्यांचा हेतू हाच आहे की लवकरात लवकर जो निधी आहे तो डी बी टी मार्फत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पण टाकण्यात यावा, कारण की आधीच खूप उशीर झालेला आहे. अकरा दिवस झालेले आहेत आणि सर्व जे काही तक्रारी असतील सर्व दिव्यांग बांधवांच्या, निराधार बांधवांच्या, बाकी सर्व लाभार्थ्यांच्या वेळोवेळी तक्रारी ठिकठिकाणी जात आहेत आणि म्हणूनच मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे आणि म्हणूनच हा दुसऱ्यांदा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजे आता उद्यापासूनच आपल्या जे निधी आहे आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. तर खूप मोठी ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि उद्यापासूनच आपल्या खात्यामध्ये हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.